तिकडून रस्ता आहे का?
या खिडकीतून आला.
खिडकीतून. नाही, काही सापांवर मार्ग असतोय तर काहींवर नसतो, असं काही.
आहे का? अरे अरे.
येता हो तुम्ही इकडं? राहता कसे? हा? मग तर नागी स्वप्नात आले इथपर्यंत.
पाहिला का?
नागे. तिकडून रस्ता आहे का?
या खिडकीतून आला.
खिडकीतून आला ना?
या खिडकीतून आला.
नाही नाही नाही, तसं नाही म्हटलं मी, तिकडनं रस्ता आहे का?
बाहेर सापाले बाहेर जायला.
तिकडे गेलता तो मग.
बरं ठीक आहे. आता एक काम करा, बॅटरी चमकवणारा चांगला ठेवा. का बरं की सकाळचा माझा कॉल असाच गेला बरं का, म्हणजे पकडला पण खूप हाल झाले.
हे चांगली
एक तिकडे राहा, इकडून राहा, एक एक ही दाखवा इकडे.
हे चांगली आहे ना? हे घ्या तुम्ही.
अरे बाप, हे तिथे येत होतं. हे करा, चला एक दोन जण या पटकन. हे हे चला दोन जण या.
हा?
हे घ्या ना पुढं. अ, नाव काय बरं सांगा या, अ, घरवाल्यांचं?
अमोल आठवले.
अमोल हाडोळे.
अमोल हाडोळे. बघा तुम्ही पाहू शकताय, अमोल हाडोळे यांचे हे घर आहे आणि त्या ठिकाणी साप बघा भिंतीमध्ये अतिशय.
खालून घे, खालून घे. काही नाही होत, काही नाही होत.
तर बघा त्याला तिकडे जाण्यासाठी बहुतेक जागा नाही आहे, त्यामुळे तो
हम्म.
तर ते
बाहेर सगळं नागा बरं. चला बाहेर, चला बाहेर, चला चला बाहेर. थांब थांब थांब. ये बरोबर.
तर बघा, हा एक विषारी साप आहे. चार मुख्य विषारी सापांपैकी एक विषारी साप, ज्याला नाग असे म्हणतात आणि इंग्लिशमध्ये स्पेक्टिकल कोबरा असे म्हणतात. तर चावल्यानंतर डायरेक्ट हॉस्पिटलमध्ये जाणे पहिले, तर घरचा विलाज वगैरे कोणताच करायचा नाही. आणि साप हा भित्रा असतोय, त्यामुळे त्याच्याजवळ गेल्यानंतरच तो आपल्याला आपल्या अंगावर हल्ला करतो. तर बघा, त्याला माहित नाही ना मी शत्रू आहे का मित्र आहे, फक्त स्वतःला वाचवण्यासाठी तो अंगावर अटॅक करतोय. तर ठीक आहे. तर बघा, हा साप सात फुटापर्यंत वाढते. अधिकतम लांबी याची सात फूट आहे. पाहू शकताय तुम्ही, कलर मध्ये थोडाफार चेंज राहू शकतोय, पण गवा त्याच्या अंगावर जे आहे ते गव्हासारखे खवले असतात ते.
थल नाही करत का दादा?
हा, फोन करायची.
थल नाही करत.
होय.
एक मिनिट.
थांब ते.
पाच पाच साडेपाच फूट आहे, कारण की माझ्याच उंचीच्या वर येतो. हां, करा. ओय,
पळून जायचे याच्यात.
पळून जायच्या याच्यात. ठीक आहे, बॅग लावा. बॅगमध्ये आपण याला टाकून देऊया. बॅग नसेल ना आपल्या याच्यामध्ये?
बॅग एकच आहे.
एकच आहे का? बरं लावा ना, एक का होत नाही?
ते एकच होती ना.
ती एकच होती का? बरं, बरणी आणा.
बरणी गेले अमोल एखादी वरातली
भरणी रे.
आणा बरणी आणा, सोनपापडीची बरणी आणा.
प्लास्टिकची बा शिशी कर खाली एखादी.
आणखी कुठून आणला शुभू? एक टाकला चल.
पहा मामा कधी फोन करू.
हम्म. हम्म, हम्म.
त्याला भीती वाटते त्यावेळेस तो अशी फोन करते.
अरे ते याच्या यातच राहिलं ते असं.
नाही, काही सापांवर मार्क असतोय तर काहींवर नसतो.
घे त्याच्या.
असं काही जरुरीच नाही का प्रत्येक सापावर मार्क राहतो.
नाही, याच्या याच राहिला अजून बच्चाच आहे, मोठा नाही.
नाही नाही, बच्चा कशाचा तो.
हो. नाही, मोठा सर्व आहे असा ते अंगार असा आहे.
बघा, सापांच्या मार्क हा आपल्याला ते कधी कधी चष्म्यासारखा वाटतो, कधी गोल वाटतं ना, ते काही सापांवर आहे, ते काही सापांवर येत नाही.
हम्म.
आणि ते काही आकडा वगैरेही नसतोय तो.
नाही नाही, आकला नाही तो, आकला नाही.
हा, ते फक्त एक भीती वाटावी शत्रूला आणि त्याच्यावर प्राणघातक जो हल्ला होता, जसं मुंगूस झाले, घार झाले, याच्यावर हल्ला करतात ना, ते कमी व्हावं म्हणून ते देवाने दिले, निसर्गाने दिलेली त्याला एक देव देणंच आहे.
हम्म.
हातावर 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 येईन.
या दादा.
पाय ना रे भरणी.
आणा पटकन. इतक्या वेळ विषारी साप हातात ठेवायला लावताय तुम्ही मला.
एखादी बरणी टाकणार खाली.
आज कसं झालं माहितीये का, कॉलवर कॉल कॉलवर कॉल चालू आहेत, त्यामुळे नाही तर माझ्याच घरी पिशव्या राहता. द्या झाकण काढलेलं आहे.
टाकून
साप पाहिला केवढा बरणी पहा केवढी, असा जायचा तो आता.
एक पृष्ठ शिंद पा, पृष्ठ पाहिजे.
मोठी नाही का ते भरणी? मोठी नाही का भरणी?
नाही चालेल, जाऊ द्या. पृष्ठ पा, पृष्ठ शिंद.
एखादा बॉक्स नाही का? तो पंख्या, तो खालचा बॉक्स घे. पंख्याचा.
हम्म.
हम्म, हे आहे थोडी.
जड झाला आता हाताला, खूप मुंग्या यायला लागल्या डायरेक्ट.
हम्म.
बस रे बाबा, किती तू बी पागल होतो आणि मला करतोय.
तोंड दिसलं ना ते.
आम्ही सापाला भाऊ.
ऋषी ते ते लय मोठं झालं नाही.
हम्म, हम्म. नाही.
नाही, ते लय मोठं झालं ना. बरणीचं झाकण छोटं आहे ना.
बरणी झाकण.
हम्म, आहे ना.
तोंड वर आहे. हा, तोंड खाली आहे.
हम्म, खाली आहे तो खाली. आता आलो वर.
आता बरं याला तर काही फरक पडत नाही. तर बघा, सा- साप आपण रेस्क्यू केलेला आहे. आणि घर काय नाव सांगितलं होतं?
अमोल आडोळे.
अमोल हाडोळे यांचे घर आहे. इथून आपण साप हा रेस्क्यू केलेला आहे कान्हेरी गवळीमधून. तर बघा, याला योग- योग्य त्या पर्यावरणामध्ये लवकरात लवकर सोडण्यात येईल. धन्यवाद. याला आहे ना एक अशी पिशवी द्या मला, म्हणजे त्याचं हे झालं पाहिजे, तोंड पॅक झालं पाहिजे बरणीचं.
अरे सासूसास भेटते का त्याचे?
हम्म?
सासूसास.
होय.
झूम करून घ्या.
थांब, एकच मिनिट.